नमस्कार, H P N Marathi news आपल्या सर्वांचं स्वागत. आपल्या भागातील बातम्यांसाठी H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. पंढरपूर तालुक्यातील भोसे इथं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं तीस जानेवारी रोजी परिवर्तन यात्रेचं आयोजन केलं असल्याची माहिती जिल्हाध्यक्ष दीपक साळुंखे पाटील यांनी दिली आहे. यावेळी राष्ट्रवादी जिल्हा कार्याध्यक्ष राजू बापू पाटील आदी पदाधिकारी उपस्थित होते.
सध्या महाराष्ट्रामध्ये विद्यमान केंद्र आणि राज्य सरकारच्या धोरणाला कडाडून विरोध करत राज्यातून आणि केंद्रातून ही दोन्ही सरकारं गेली पाहिजेत यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसनं राज्यामध्ये परिवर्तन यात्रा सुरू केलेली आहे. रायगडावर छत्रपती शिवरायांचं दर्शन घेऊन सबंध महाराष्ट्रामध्ये अतिशय उत्स्फूर्त अशा प्रतिसादामध्ये ही यात्रा कोकण, मध्य महाराष्ट्र, विदर्भ आणि आपल्या जिल्ह्यामध्ये उद्याच्या तीस तारखेला ही परिवर्तन या यात्रा येणार आहे. परिवर्तन यात्रेमध्ये माढा लोकसभा मतदारसंघामध्ये दोन जाहीर सभा या ठिकाणी आयोजित केलेल्या आहेत. एक जाहीर सभा माढा विधानसभा मतदारसंघातल्या पंढरपूर भागामधल्या आमचे सहकारी सन्माननीय राजूबापू पाटील यांच्या गावामध्ये भोशाला अकरा वाजता परिवर्तनची मोठी सभा आम्ही त्या ठिकाणी जाहीर आयोजित केलेली आहे. आणि त्यानंतर पंढरपूरला जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसची बैठक, या बैठकीला सन्माननीय जयंत पाटील साहेब, सन्माननीय अजितदादा, आमचे नेते भुजबळ साहेब, विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे साहेब आणि सगळ्या सेलचे राज्याचे अध्यक्ष त्या दिवशी उपस्थित राहणार आहेत. आणि त्याच्यानंतर साडेपाच वाजता अकलूजला एक जाहीर सभा त्या ठिकाणी माळशिरस विधानसभा मतदारसंघामध्ये आयोजित केलेली आहे. आणि त्या दृष्टिकोनातून आमची या दोन्ही सभा यशस्वीरित्या कशा पद्धतीनं पार पडतील या तयारीची एक बैठक या ठिकाणी आज आयोजित केली होती. आणि मला निश्चितपणानं खात्री आहे की महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचा माढा लोकसभा मतदारसंघ हा बालेकिल्ला आहे आणि तो बालेकिल्ला आणखी मजबूतीनं भविष्यकाळामध्ये राहण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही सगळे राष्ट्रवादीचे मावळे या ठिकाणी कामाला लागलेलो आहोत.